नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्व स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता आपण भाग 2 बनवतो. याच्यामध्ये कोणकोणती नंदी आले आहेत ते तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार दादा.
नमस्ते.
दादा, काय ना तुमचं?
माझं नाव संजय जाधव.
दादा, मोठ्या मैदानात मोठा वस्ताद आज मुंबईमध्ये दाखल झाले, काय सांगाल त्याबद्दल?
मैदान मोठं आहे म्हटल्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद दाखल होणारच मैदानात.
हां, तर याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या भरपूर फोन येत असेल, कसं काय दादा?
पायऱ्यासाठी भरपूर फोन येतात. मैदान मोठं असलं की बैलाला, दोन्ही बैलांना, सिकंदरला सुद्धा आणि रायफलला सुद्धा फोन भरपूर येतात. फक्त विषय कसा आहे की रान बघून आणि मैदान बघून वगैरे पैरे आपण करतो.
दादा, आपण आता बघितलं चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या आणि मोठा वस्ताद आज पळणार आहे, कसं काय वाटतं?
हो, गाडी सुंदर पळेल.
हां.
दोन्ही बैल मोठी पळणारीच आहेत, नामांकित बैल आहेत, त्याच्यामुळं चांगली पळेल गाडी.
दादा, याच्या आधी आधी कधी पडले का गाडी?
नाही नाही, गाडी नाही पळाली अजून. आता ही पहिल्यांदाच गाडी पळेल.
पहिल्यांदाच पळेल का?
हो.
कुठेतरी सोन्या थांबवला होता, याचा फिटनेस वगैरे चालू केला आणि कसं काय नियोजन झालं आपला?
एक संबंधा खातीर हा जोड पळणार आहे आज.
हां,
मैत्रीच्या खातीर पळणार आहे.
मैत्रीच्या खातीर का?
हो.
एका फोनवरतीच नियोजन झाला?
हो, एकच फोनवरती नियोजन झालंय बैलाचं.
सिकंदरचं कसं काय नियोजन आहे?
सिकंदरला सुद्धा मुंबईतलाच बैल आहे. चांगलाच बैल आहे, मुंबईतलाच बैल आहे. त्याला थोड्या वेळात तुम्हाला कळेलच.
दादा, मला वाटतं तुम्ही 2 दिवस अगोदरच मुंबईमध्ये आले होते.
हो, एकदम व्यवस्थित.
कशी काय सोय पाणी झाली?
म्हणजे इथं बाळाशेठच्या इथं बैल उतरतात गोळवलीत, तिथं काय व्यवस्थित सोय असते बैल बांधायला वगैरे. आमची सोय कुठल्याही, किती पोरं येऊ, आम्ही किती जण आलो तरी तेवढ्यांची एकसारखी सोय असते सगळ्यांची.
हां का? दादा, मला वाटतं भरपूर वर्षापासून ही जोडी कुठे पळायचं राहिली होती आणि आज कुठे योग जुळून आला.
आज म्हणजे कसं आहे, आता बैल सोन्या मुंबईत आहे आणि जास्त त्या बैलाला पण जास्त प्रवास करायचा म्हटलं तरी शेवटी बैल आहे ती, त्यांना प्रवास करून थकवा जाणवतोच.
हां.
त्याच्यामुळे हा बैल काय विषय नाही, या बैलाला प्रवासाचा आता काय सवयच आहे. त्या तीन फेऱ्याचं मैदान मुंबईत वर्षातून एकदाच होते, त्याच्यामुळं नियोजन इकडंच केलंय ते.
तुमचा अंदाज काय वाटतं, कशी गाडी पळेल?
सुंदर गाडी पळेल अतिशय. एक आम्हाला सुद्धा उत्सुकता लागली की गाडी कशी पळेल कशी नाही.
हां हां.
आम्हाला पण थोड्या वेळात तुम्हाला पण कळेल.
ठीक आहे दादा, बेस्ट लक तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, समोरच तुम्ही बघू शकता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद हा देखील मुंबई खासदार केसमध्ये दाखल झाले आहे. आणि तिकडे साईडला बघा तुम्ही सिकंदर. मित्रांनो, दोन्ही भाऊ आज मैदानामध्ये आले आहेत आणि के के रायफल बघा कसं काय रुबाब आहे. का दादा?
नमस्कार.
दादा, भरपूर दिवसानंतर आज परत मुंबईला आले, काय सांगाल?
हो, आलं आज पहिल्यांदाच मुंबईला. आपलं तीन फेऱ्याचं मैदान भरलं. गेल्या वर्षी भरलं होतं, त्यानंतर आजच भरलं. मोठं मैदान आहे.
हां.
आलं तेवढं सर पळायला. फॅन फॉलोअरची बी इच्छा होती.
दादा, सोने देखील आणले आणि आपले पिस्टन देखील आणले, कसं काय नियोजन?
नियोजन काय आपलं आहे, चांगल्या गाड्या पाहतात, वरती गाठावतात गाड्या. अर्जुन, सोन्या, पिस्टन, वादळ आहे.
हां, आता लोकांचं कुठेतरी कमेंट सेक्शनमध्ये काल चालू होतं की पिस्टन आणि वादळ पळणार, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, गाडी पळती, वरती बी गाठावती गाडी पळती चांगली, त्याच्यामुळे लोक आहेत अंदाज तो लावतात.
ठीक आहे, आता बेस्ट बघ तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, समोरच बघू शकतो मी खासदार केसरी सज्ज पिस्टन 2211 हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. आणि तिकडे समोर बघू शकतो मी सोन्या 2211 यांचा घरचा साथ खासदार केसरी सज्ज. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता चिक्या. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कसं काय आता चिक्याचं नियोजन?
आज पाखऱ्या संघ शेवळ्या.
शिवल्या कधी पळले की गाडी?
पळाली ना.
किती वेळा पळाले?
दोन वेळा पळाली.
काही नंबर वगैरे झाला होता की नाही?
हा, बीडला राहिलो होतो.
हां का? किती वेळ गटामध्ये गाडी आहे?
पहिले ते.
पहिल्यामध्येच आहे का? ठीक आहे, आता बेस्ट लुक तुम्हाला. मित्रांनो, समोरच एक मोठी खरेदी असा असा चिक्या.
चिक्या चिक्या बिरजे.
दा दा, कुठून आहे तुम्ही?
नमस्कार. पवले, पनवेल.
पवले पनवेल का? आपल्या नोंदीचं काय नाव आहे?
बलमा.
कसं काय, कोणाच्या नावावरती बोलते काय?
ते सिद्धेश नंदराज मुंगाजी ओवले, पनवेल.
पण यांचं आहे का?
यांचं.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन गंधारीच आहे.
गंधारीच आहे. मैदान वगैरे बघितलं की नाही?
मैदान बघून आलो, खूप छान मैदान आहे, आयोजन पण मस्तपैकी.
दा, बेस्ट लुक तुम्हाला. दा दा, काय ना तुमचं?
नमस्कार. नाना माने.
कुठून आल्या?
नाशिकवरून.
आपल्या काय नंदीचं नाव?
मौजा.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन चांगलं आहे. आपले ड्रायव्हर आहे विकास ड्रायव्हर, त्यांनी केलं.
याच्या आधी काही तीन फेऱ्यामध्ये पळाले का?
भरपूर वेळेस पळाला.
भरपूर वेळ पळाले. कसं काय फायटीची बघितली की नाही?
बघितले, अजून नाही, आता आत्ताच आलोय आम्ही नाशिकवरून, आता बघूया जाऊन कशी.
हां, ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक.
नक्की.
मित्रांनो, समोरच बघू तुम्ही सरपंच शिट्टी आणि वरदान, ज्याने मुंबई क्षेत्र गाजवलं असा अविनाश शेठ पवार DSP group यांचा सरपंच हा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि यांची सोमगडी कशी बसली आहे बघा. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
मावळ.
मावळ मुळशी.
हा.
आपल्या नंदीचं काय नाव आहे?
मोन्या.
कधी पहिल्यांदा पडले का मुंबईमध्ये का आज?
हा, पहिल्यांदा आणलं खाली.
पहिल्यांदा आणले का? कसं काय नियोजन झालं आहे?
नियोजन आपला संग्राम आहे.
संग्राम आहे का? कोणत्या गटामध्ये पळणार आहे गाडी?
पहिल्या गटात.
पहिल्या गटामध्ये. जरा याच्या गट सांगा यार इतिहास कसा आहे, घाटावरती कसा पळतो?
घाटामध्ये कंटिन्यू फायनलला असतो बैल. फायनल गडबीट आरामशीर काढतो.
हां का?
गाडी जास्त करून पळतो. पब्लिक.
गाडीवर बोलतो.
हा, पब्लिक.
ठीक आहे, आता बेस्ट लक तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता तुफान वेगाचा बादशाह विमान हा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि आता आपण आदनान शेठशी थोडीशी चर्चा साधूया. नमस्कार शेठ.
बोला.
कसं काय आज मुंबईमध्ये आपला तीन फेऱ्याला विमान पळणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आज असा आहे का, आज निर्णय असा घेतला का आपल्या मुंबईचा मैदान आहे आणि आपल्या गावाचा मैदान आहे, यासाठी आज निर्णय घेतला का बैल पलवाचा.
हां,
पोरांची बी इच्छा होती, पोरा बनवत होती का आपण आज बैल मुंबईच्या मैदानाला पलवूया.
पळू. आपला घरचंच मैदान आहे, घरच्या मैदानाला पळाला तर काही फिकीर नसते एवढी.
हा, घरच्या मैदानाला फिकीर नाही, बाकी आपण कधी पलवत नाही.
हां.
तर आज पोरांची लय इच्छा आहे, पोरा बोलतो जाऊन दे, घाटावर नाही, मुंबईला मैदान आहे, यासाठी पलवू आपण.
आज बैल वगैरे चांगला फ्रेश दिसतो, काय सांगाल त्याबद्दल?
बैल तर आपला 100% फिरच असतंय, त्याचा काही टेन्शन नाही बैलाचं.
<laughs> हां, आज पोरा भरपूर आल्यात.
पोरं आहेत, अजून तर पोरा.
येतात ना?
हा.
नियोजन वगैरे कसं का, टॉपचं आलं का?
नियोजन आहे, चांगलं आहे.
हां.
टॉपचं नाही बोलत, चांगला बैल आहे.
चांगलं आहे ना?
गाडी राहिली पाहिजे. मग काय ते दिसेल.
एवढी अपेक्षा. ठीक आहे, ठीक आहे आता, धन्यवाद.